निवडणूक कामामध्ये वापरण्यात येत असलेले उमरखेड एसटी डेपोतील कार्गो वाहन हे ईव्हीएम मशीन घेऊन हिंगोलीत जात होते. दरम्यान उमरखेड येथे पंक्चर झाल्याने पथकातील सर्वच वाहनांना तात्काळ बसावे लागले. त्यामुळे उमरखेड आगाराचा कारभार चव्हाट्यावर आल्याचे बोलले जात आहे. निवडणूक कामामध्ये वापरण्यात येत असलेले उमरखेड एसटी डेपोतील कार्गो वाहन जे ईव्हीएम मशीन घेऊन हिंगोलीला जात होते ते उमरखेड जवळच्या पेट्रोल पंपावर पंक्चर झाले. त्यामुळे या पथकातील सगळ्या वाहनांना एक तासपर्यंत तात्काळ रोडवरच उभे राहावे लागले. निवडणुकीसारख्या महत्त्वपूर्ण कामात ज्यात लोकांचे उमेदवारासाठी दिलेले मत बंद पेटीत बंद असलेल्या वाहनातून काटेकोर संरक्षणमध्ये येत नेत असताना असे फालतू वाहने उमरखेड एसटी डेपोतून पुरवण्यात आले व त्याचे टायर खराब असलेले कार्गो वाहन देण्यात आले कसे? त्यामुळे ईव्हीएम मशीनमध्ये काही गैरवर्तन झाल्याची जबाबदारी कोणाची याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातून या बेजबाबदारपणाबद्दल एसटी डेपोला नोटीस बजावण्यात आल्याची खात्रीदायक माहिती आहे. परंतु उमरखेड निवडणूक निर्णय कार्यालयातून या बेजबाबदारपणाबद्दल उमरखेड येथील एसटी डेपो कार्यालयाला नोटीस बजावण्यात आली असली तरी या संदर्भात काय कारवाई होते याकडे परिसरातील मतदारांचे लक्ष लागले आहे. अशा बेजबाबदारपणे कार्य करणाऱ्या एसटी डेपोतील कर्मचाऱ्यांची त्वरित हकालपट्टी झाली पाहिजे. तसेच यापूर्वी सुद्धा डिझेल भरत असताना पूर्ण डिझेल पंपच एसटी सोबत तुटून गेला होता. या संदर्भात सुद्धा अनेक बातम्या प्रकाशित झाल्या असतानाही दोषी कर्मचाऱ्यांवर व अधिकाऱ्यांवर मात्र अद्यापपर्यंत कारवाई झालेली नाही. पण अतिशय महत्त्वाचे मतदार मताचे पेटीत असलेले भंगार गाडी पुरवण्यात आली याकडे सुद्धा एसटी डेपोचे वरिष्ठ अधिकारी दुर्लक्ष करीत असल्यामुळे सर्वांची नाराजी आहे.